माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर काही दिवसांपूर्वी झालेल्या हल्ल्यावरून आता जोरदार राजकारण रंगलंय. फॉरेन्सिक अहवालात दोघांनी गाडीवर हल्ला केल्याचं म्हटलं, मात्र या घटनेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप अनिल देशमुखांनी केला. पत्रकार परिषदेमध्ये देशमुखांनी हे आरोप केले. देशमुखांवर हल्ला झाल्याची घटना खोटी असल्याचा B final report Nagpur ग्रामीण पोलिसांनी न्यायालयात पाठवल्याची माहिती आहे. मात्र आपल्यावर झालेला हल्ला खरा होता असा निष्कर्ष फॉरेन्सिक अहवालात असल्याचा दावा अनिल देशमुखांनी केला. दरम्यान लवकरात लवकर Forensic report हा जनतेपुढे आणणार असल्याचं देशमुख म्हणाले. या रिपोर्टवर Anil deshmukh काय म्हणतात पाहूया.
घटनेमध्ये Forensic report प्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्या निमित्तानं बी समरी रिपोर्ट त्या निमित्तानं सादर केलेला आहे.
अनिल देशमुखांवर भाजपच्या Chandrashekhar bawankule आणि Parinay fuke यांनी जोरदार निशाणा साधला, पाहूया.
एखादा विजय मिळवण्याकरता, निवडणूक जिंकण्याकरता स्वतःच्या हातात गोटा घेऊन स्वतःलाच मारणे आणि जनतेची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला गेला होता, हे आता पोलीस चौक चौकशीतून उघड झालं. खरे त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून काम करा, म्हणजे अशी पाळी स्वतःच्या हातानं स्वतःचं डोकं फोडण्याची पाळी हे त्या ठिकाणी येणार नाही असं मला वाटतं.
ही जी घटना, जी कथित जी घटना Anil deshmukh जे सांगतात आहे ती फेक आहे आणि कुठेतरी काटोलच्या जनतेला मूर्ख बनवण्याचं ते काम करतात आहे. आज ती Forensic report आल्यानंतर, ते B Final झाल्यानंतर ते जे मी जे बोललो होतो ते खरं होत आहे आणि अनिल देशमुखांचं कुठेतरी पितळ उघड्यावर पडलेलं आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.
तर या रिपोर्टवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या Supriya sule आणि रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलाय. काय म्हटलंय दोघांनी पाहूया.
पूरा खून यहाँ पूरा यहाँ तक खून से वो थे. उसके बाद वो अस्पताल अर्जेंटली उनके लेके गए, उनको आई सी यू में रखा था अंडर ऑब्जर्वेशन. वो तो झूठ नहीं हो सकता. ये बहुत दुख की बात है कि जिस आदमी ने, जिस पे इतना बड़ा हल्ला हुआ, सबने खून देखा है, डॉक्टरों ने देखा है, फिर भी सरकार ऐसे आरोप कर रही है, बहुत दुख की बात है.
हे बघा, कुठं ना कुठं तरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे Anil deshmukh साहेबांना माहिती, तिथं असणाऱ्या लोकांना माहिती आहे.
दरम्यान पोलिसांनी सादर केलेल्या अहवालात नेमके कोणते मुद्दे आहेत तेही पाहूया.
अनिल देशमुखांच्या कारसमोरची काच ही रिइन्फोर्स तंत्राच्या सहाय्यानं तयार केली होती. समोरून दगड मारल्यावर काच तडकली असती, मात्र तुटली नसती. काच तुटल्यावर जशी जखम होते तशी जखम देशमुखांना झालेली दिसत नाही. देशमुखांच्या गाडीत मिळालेला दगड मागच्या बाजूने आल्याचं सांगण्यात आलं. मात्र मागच्या बाजूने आलेला दगड डोक्याच्या समोरील बाजूस लागणं अशक्य असल्याचा निष्कर्ष आहे. वळूया पुढच्या बातमीकडे.